नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मला ना एक कमेंट आली होती की तुम्ही केसांना काय लावता? तर दादा, केसांना मी नारळाचं तेल लावते आणि वाटिका शॅम्पूने केस धुते मी. पहिल्यापासून आज नऊ दहा वर्ष झालं मी वाटिका शॅम्पूनेच केस धुते. ते पण वेळ भेटत नाही, केस व्यवस्थित ठेवायला वेळ भेटत नाही. आज वेणी घातले तर दोन दिवस वेणी घालत नाही, त्याने केस एकदम तुटायला लागले. तर आणि मी ह्याच्या इतरच कसला शॅम्पू वगैरे दुसरा क वेगळा शॅम्पू कधी वापरत नाही की आज हा उद्या तो. तेल चेंज करीत नाही ना शॅम्पू चेंज करीत नाही. ते वाटिका शॅम्पू पहिल्यापासून आहे ना, तर वाटिका शॅम्पूनेच मी केस धुते. मला वाटिका शॅम्पूच सूट होतो. आणि दुसरे शॅम्पू लावले ना तर मग काय होतं, डोक्यात खाज येते, मग दुसरे शॅम्पू मला सूट होत नाहीत. वाटिका शॅम्पूची सवय आहे ना, तर ते वाटिका शॅम्पूच सूट होतो. मला एखाद्या वेळेस नसला ना शॅम्पू तर मी चार दिवस केस धुत नाही, चार आठ दिवस. दुसरा शॅम्पू किती किती भारीतला शॅम्पू असेल ते, मग तो किती महागातला शॅम्पू असेल तर तो नाही मला सूट होत. तेच आणि पहिल्यापासून माझे केस असेच आहेत, व्यवस्थित ठेवले, व्यवस्थित टायमाला धुतले, टायमाला वेणी घातली, केसांची मालिश केली व्यवस्थित, तर अजून चांगले केस होते ना. पण तेवढा वेळ नसतो ना, कधी चार दिवसांनी धुवू, कधी दोन दिवसांनी धुवू, तेल लावायचा टाईमच भेटत नाही. मग त्यात अर्धा तास निघून जातो, मग केस सोडतच नाही मी. अर्धा एक तास निघून जातो तर तेल लावा, केस धुवा, मग दोन दोन तीन तीन दिवस केस सोडतच नाही आहे. नाही तर केस खूप मोठे मोठे होते माझे पहिले, आता तरी पण एकदम तुटायला लागलेत ना, तर एकदम पातळ पातळ झालेत केस माझे. तरी मी केस असे रिकामे सोडत नाही आहे, एकसा बांधूनच ठेवते केस मी, खुले केस कधी सोडत नाही. कामाला जाताना पण कधी खुले केस सोडत नाही मी, वेणी घालून बुचडा बांधणार फक्त. खुले केस ठेवले ना तर मग अजून जास्त गुत्ता झाला की अजून जास्त तुटले जातात ते केस. मग ते कुठं झंझट करत बसायचे, ते केस रोज संध्याकाळी सकाळी विचरायला दहा पंधरा मिनटं, त्याच्यासाठी केस बांधूनच ठेवते मी आणि वाटिका शॅम्पूच लावते. मला लय वेळा विचारलं होतं की तुम्ही काय लावता केसाला म्हणून.